मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीतील आरक्षण तात्काळ लागू करा, कास्ट्राईब व अध्यापक भारतीची मागणी. महाराष्ट्र व केंद्र सरकारच्या सर्व विभागातील मागासवर्गीय शासकीय कर्मचारी यांना व भविष्यात केंद्र व राज्य सरकारच्या शासकीय सेवेत येऊ इच्छिणाऱ्या सर्व प्रकारच्या मागासवर्गातल्या उमेदवारांना शासकीय सेवेतील मार्गच शासनाच्या आरक्षण विरोधी धोरणामुळे बंद करण्याचा घात सरकार स्तरावरून होत असून गेल्या तीन वर्षापासून शासकीय मागासवर्गीय कर्मचारी यांना पदोन्नतीतील आरक्षण डावले गेले असल्यामुळे हा सर्व प्रकारचा मागासवर्गीय कर्मचारी यांच्यावर होणारा अन्याय असून महाराष्ट्र राज्यातील शिक्षण विभागासह सर्व शासकीय विभागात मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीतील आरक्षण तात्काळ लागू करावी अशी मागणी आज येथे कास्ट्राईब शिक्षण संघटना येवला येवला शाखा व राष्ट्रीय बालक विद्यार्थी पालक शिक्षक शिक्षण प्रशिक्षण संस्था अध्यापक भारती यांच्या वतीने येवला तहसीलदार आबा महाजन यांना दिलेल्या निवेदनामार्फत महाराष्ट्र व केंद्र सरकारला केली आहे. शासकीय सेवेत मागासवर्गीय समाज घटकावर सातत्याने अन्याय झाला असून शैक्षणिक संस्थांवर मागासवर्ग प्रवर्गात योग्य उमेदवार मिळत नसल्याची व विद्यार्थी नुकसान होत आहे. या सबबी खाली मोठ्या प्रमाणावर खुल्या प्रवर्गातील उमेदवार सरकारी सेवेत घेतले गेले व अधिकारी पदाच्या जागी बसवले गेले आहेत. हा मागासवर्गीय घटकांवर अन्याय केला गेला असून जे मागासवर्गीय लोक कर्मचारी म्हणून शासकीय सेवेतच स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही रोस्टरप्रमाणे सेवेत आले नाहीत, मग ते शासकीय सेवेत पदोन्नतीसाठी पात्र कधी ठरावे असा सवाल अध्यापक भारतीचे संस्थापक शरद शेजवळ यांनी शासनास केले आहे. प्रमुख मागण्या: महाराष्ट्र राज्यातील शिक्षण विभागासह सर्व शासकीय विभागात मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीतील आरक्षण तात्काळ लागू करावे. शालेय शैक्षणिक उपक्रमाची संख्या कमी करण्यात यावी. शाळा उजळल्यापासून शैक्षणिक उपक्रमांची संख्या कमी करण्यात यावी. उपक्रम ऑनलाईन करणे, ऑनलाईन माहिती देणे यातच वेळ जास्तीत जास्त विद्यार्थी हिताकडे दुर्लक्ष होत असल्याने उपक्रमाची संख्या कमी करावी. प्राथमिक शाळेत तात्पुरती शिक्षण भरती न करता कर कायमस्वरूपी शिक्षक भरती कर करण्यात यावी. अनुसूचित जाती व जमातीचे उपवर्गीकरण कोणत्याही परिस्थितीत करण्यात येऊ नये. जातनिहाय जनगणना तात्काळ करण्यात यावी. या प्रसंगी कास्ट्राईब शिक्षक संघटना नाशिक जिल्हा अध्यक्ष गोकुळ वाघ, अध्यापक भारतीचे संस्थापक शरद शेजवळ, शैलेंद्र वाघ, विनोद सोनवणे, बाबासाहेब गोविंद, आरक्षण कृती समितीचे ॲडव्होकेट विजय निर्भवने, इस्तू संघटनेचे रोहित गांगुर्डे, भारत बर्वे जगताप, शरद आहिरे, छगन पवार, सोमनाथ खळे, बाबासाहेब दिवर, अण्णासाहेब पवार, बाबासाहेब भालेराव, दिनकर दुबडे, राजरत्न वाहुळ आदी पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
maharashtra राज्यातील किंबहुना देशभरातील सर्व प्रकारच्या मागासवर्गीय कर्मचाऱ्यांवर, शासकीय कर्मचाऱ्यांवर गेल्या तीन वर्षापासून पदोन्नतीतलं आरक्षण थांबवल्यामुळे मोठा अन्याय झालेला आहे. मुळातच मागासवर्गीय कर्मचारी हे शासकीय सेवेत फार उशिरा आले, त्याला कारणही तीच होती की मागासवर्गाचा अनुशेष स्वातंत्र्याच्या साठ सत्तर वर्षानंतरही अजूनही व्यवस्थित तो भरला गेला नाही, आजही ती स्थिती कायम आहे. आणि म्हणून मागासवर्गीय कर्मचारी शासकीय सेवेत फार उशिरा आले आहेत, येत आहेत आणि अशा मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना गेल्या तीन वर्षापासून पदोन्नतीतलं आरक्षण हे नाकारण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे सरकारने मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीतलं आरक्षण तात्काळ लागू करावं अशी मागणी अध्यापक भारतीच्या वतीनं तसेच कास्ट ट्राईब शिक्षक संघटनेच्या वतीनं आम्ही सरकारला.